न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
शेतीच्या पैशाच्या कारणावरून धीराने दोन भावजांचा कोयत्याने वार करून खून केल्याची घटना तालुक्यातील बेलापूर येथे आज घडली. आरोपी धीर दत्ता उर्फ बापूप्रकाश फाफाळे फरार होता. त्याला अकोले पोलिसांनी त्याचा बेलापूर शिवारातील जंगलात डोंगरदऱ्यांमध्ये शोध घेऊन त्याला अटक केली असून संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोनवणे आज सकाळी अकोले येथे दाखल झाले. पोलिसांची दोन पथके व LCBची टीम आरोपीच्या शोधासाठी रवाना झाली होती. त्यांनी आज पहाटेच्या सुमारास आरोपीला अटक केली असून त्याला उद्या जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार असून उज्ज्वला अशोक फाफाळे वयवर्ष 30 राहणार बेलापूर, वैशाली संदीप फाफाळे वयवर्ष 30 राहणार बेलापूर अशी घटनेतील मयत झालेल्या महिलांची नावे आहेत. याबाबत अकोले पोलिसात शहाजी रखमा शिंगोटे यांनी फिर्याद दिली होती. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुदास.
7/10/2024 रोजी अकोले पोलीस स्टेशन हद्दीतील बेलापूर या गावामध्ये दोन महिलांचा खून झाल्याची प्रकार आम्हाला माहिती मिळाली. तत्काळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बोरसे साहेब, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी हे तिथे तत्काळ रवाना झाले आणि आम्ही प्राथमिक तपास केला असता दोन मयत महिला, ज्यांचे नावे उज्ज्वला अशोक फापळे आणि वैशाली संदीप फापळे, या दोन महिलांचा तिथे खून झाल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी प्राथमिक तपास केला. त्या तपासामध्ये आरोपी नामे दत्ता उर्फ बाळू प्रकाश फापळे हा असल्याचे निष्पन्न झाले. आपण पोलीस स्टेशनची तत्काळ टीम बनवून स्थानिक युवक आहेत त्यांची मदत घेऊन कुठे तो आरोपी जाऊ शकतो याचा अंदाज घेऊन त्या अनुषंगाने रात्रभर शोध मोहीम राबवली. यामध्ये पोलीस स्टेशनचे सर्व स्वतः PI साहेब, सेकंड इन्चार्ज खांडबाळे साहेब, त्याचबरोबर इतर अधिकारी आणि कर्मचारी हे रात्रभर शोध मोहीम राबवत होते आणि त्याचबरोबर LCBचा स्टाफसुद्धा रात्री सोबत होता आणि आपल्याला आरोपी याच्यामध्ये आपण शोध मोहीम राबवून सकाळच्या वेळेला आपण आरोपी याच्यामध्ये आपल्या ताब्यात मिळालेला आहे. त्या आरोपीची चौकशी चालू आहे. तर प्राथमिक चौकशी केल्यानंतर त्यांच्यातल्या जुन्या वादाची याच्या पार्श्वभूमी आहे. सततचे त्यांचे वाद होत होते कौटुंबिक कारणास्तव. त्याचा राग मनात ठेवून आरोपीने हे कृत्य केल्याचे प्राथमिकरित्या आपल्याला माहिती मिळत आहे. त्याच्या पुढचा तपास स्वतः PI Borse साहेब हे करत आहेत आणि त्याचं पूर्ण तपास करून, गुणवत्तापूर्ण तपास करून याचे जे दोषारोपपत्र आहे ते न्यायालयात दाखल केले जाईल.